ते आहे आणि ते कसं खोटं आहे हे मी काल तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला पुरावे निशी आपल्यासमोर निशी, ठेवणार आहे हे सांगत असताना तुम्हाला सुरुवातीलाच मी सांगतो याच्यामध्ये कोणीही म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी त्यांना मदत केलेली नाही किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी मग ते पालकमंत्री असू दे कुठलेही नेते असू दे कार्यकर्ते असू दे पदाधिकारी असू दे ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा अजिबात हात नाही हे मी सुरुवातीलाच आपल्याला नमूद करतो याची नोंद आपण घ्यावी जे काय केलंय नवरा बायकोनी केलंय आणि ते काय काय केलं हे मी तुमच्या समोर वंशावळ शिल्पा यतीन खोत यांनी दंडाधिकारी साहेब कुडाळ अशी केली आहे सौ शिल्पा यतीन खोत विवाहापूर्वी शिल्पा सुधाकर परब वय वगैरे वगैरे तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग आज मुक्काम कुडाळ येथे पुढील प्रमाणे दृढपूर्वक याद्वारे कथन करीत आहे की खाली वंशावळ आहे त्याच्यामध्ये खापर पणजोबा विठ्ठल भिकाजी परब त्यांना दोन मुलं महादेव विठ्ठल परब आणि भिकाजी विठ्ठल ब्रॅकेट विठ्ठू परब हे पणजोबा महादेव विठ्ठल विठ्ठल परब यांना विठ्ठल महादेव परब म्हणजे आजोबा त्याच्या खाली सुधाकर विठ्ठल परब म्हणजे वडील आणि काकांची बाजू राजाराम भिकाजी परब हे चुलत आलो त्याच्यामध्ये आश्चर्य आश्चर्य करणारी गोष्ट अशी आहे त्यांनी स्वतःच्याच अर्जामध्ये असं आहे की सौ शिल्पा यतीन खोत विवाहपूर्वी शिल्पा सुधाकर परब वरील प्रमाणे माझी रक्त संबंधित वंशावळ आहे माझी जात हिंदू कुणबी हीच आहे सदरील प्रतिज्ञापत्र मी माझ्या हिंदू कुणबी या इतर मागास प्रवर्गातील जात प्रमाणपत्राच्या पडताळणीचे काम करीत आहे मला मिळालं आहे माझ्याकडे आहे मी हिंदू कुणबी मराठा आहे असं ते लिहित नाही पडताळणीचे काम सुरू आहे हे स्वतःच्या अर्जामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे हे तुम्हाला मी देतो त्यानंतर त्यांच्याच अर्जामध्ये दुसरं पान हेच म्हणतायत स्वतः सदरील त्यांचे जन्म नोंद उतार्यावर त्यांचे नाव भिकाजी बाप विटू भिकाजी परब असे नमूद असून भिकाजी यांचे बाप विटू भिकाजी परब हे आहे बाप हे नाव नसून त्यात ते वडील आहेत असा उल्लेख करण्यात आला आहे ह्याच्यात तुम्हाला काय कळलं मला माहीत नाही त्यांची वर्डिंग आहे की आता तुम्ही तुमच्या बुद्धीमध्ये ह्याचं विश्लेषण तुम्हीच करून सांगा नेमकं काय अर्ज अर्जामध्ये आहे त्यानंतर मोदी लिपी बरोबर कालच माझ्या भाषणामध्ये लिहिलं हे त्या मोदी लिपीचं डॉक्युमेंट हेही तुम्हाला मी देणार आहे त्याचं ट्रान्सलेशन ट्रान्सलेशन केलंय कोणी सौ स्वरा सुहास साठव मोदी जाणकार हे त्यांचं पद आणि मोदी लिपी टू मराठी ट्रान्सलेशन झालंय कधी सतरा दहा दोन हजार पंचवीस मग त्यांनी काय केलं पहिला अर्ज केला कुडाळ एसटीओकडे तो अर्ज कधी केलाय तीन अकरा दोन हजार पंचवीस माननीय उपविभागीय अधिकारी महसूल कुडाळ यांच्याकडे तारीख तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी अर्ज क्रमांक वगैरे वगैरे केला आहे ही कॉपी तुम्हाला मी देतो आता जर ऑनलाइन तुम्ही बघितलात ह्या अर्जाचं झालं काय आज पण जो अर्ज तीन अकरा दोन हजार पंचवीस एस डी ओ कुडाळ सेंट फायव पी एम एटीन मिनिट फिफ्टी सेवन सेकंड्स त्याच्या समोर आहे महादेव विठ्ठल परब यांचे वडील विठ्ठल भिकाजी परब असल्याबाबतचा कुडाळ तालुक्यातील पुरावा सादर करावा ती केस अजूनपर्यंत पेंडिंग आहे मग सौ शिल्पा यतीन खोत लग्ना अगोदरचं नाव शिल्पा सुधाकर परब यांचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये जात लिहिली आहे हिंदू मराठी जन्म आहे वेंगुर्ल्याचा त्यांचे वडील त्यांचा एक उतारा आम्हाला मिळालेला आहे श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग जनरल रजिस्टर उतारा पूर्ण नाव सुधाकर विठ्ठल परत जात व कोर्ट जात हिंदू मराठा कालेली जन्मस्थळ काले आश्चर्य वाटेल मी ही सगळी नावं जी आपल्यासमोर वाचून दाखवली म्हणजे खापर पंजोबांपासून ते वडलांपर्यंत आता हे तुम्ही त्यांच्या पणजी आत्तेवर हो। पणजोबा झाले आता त्यांना दोन बहिणी त्यांचं त्यांचं नाव एकीचं नाव बया विठ विठू परब आणि दुसऱ्या दुसरीचं तुसरें, नाव हौसाबाई शिवराम परब नाव काही असू दे तुम्हाला त्यांची जन्मतारीख सांगू बया विठू परब यांची जन्मतारीख आहे एकतीस बारा एकोणीसशे चौदा आणि हौसाबाई शिवराम परब यांची जन्मतारीख आहे पाच सात एकोणीसशे सॉरी अठराशे एकोणीस म्हणजे पंच्याण्णव वर्षाचा फरक आहे दोन बहिणींमध्ये म्हणजे खापरपंजुबा कितीचे झाले जेव्हा म्हणजे मला माफ करा जेव्हा दुसरी बहीण जन्माला आली तेव्हा त्यांचं वय किमान शंभर असावं असा याचा अर्थ होतो सगळं फ्रॉड हे डॉक्युमेंट आहे हे त्यांनीच अर्ज केलेला आहे तहसीलदारी तहसीलदारांनी त्याच्यावरती उत्तर दिले आणि हे ते कास्ट सर्टिफिकेट सात अकरा दोन हजार पंचवीसच कास्ट सर्टिफिकेट आणि ज्या अर्जावर आमचं म्हणणं फेटाळलं गेलं त्याच्यावरती निर्णय अधिकारी जे कोण होते त्यांची ऑर्डर वाचतो मी फक्त दोन लाईनी वाचतो की ऑर्डरची कॉपी पण मी तुम्हाला देतो ही बाब निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी या स्तरावरील नाही त्याकरिता हा अर्ज फेटाळण्यात येत आहे त्या स्तरावरती नाही म्हणजे हे बरोबर आहे असं कुठेही किंवा चूक आहे असं कुठेही निर्णय अधिकारी म्हणत नाही पुढे आम्ही काय करणार याच्यावर ते तुम्हाला सांगतो हे सगळे डॉक्युमेंट मी जे तुम्हाला दाखवले ते खोटे आहेत हे आता मला काय वेगळं सांगायची काही गरज नाही पण त्याला कुठले प्रूफ पाहिजे ऑथेंटिकेटेड डॉक्युमेंट पाहिजे ते मी तुम्हाला सांगतो आता वरवड्यात गेले ते म्हणतात आम्ही वरौड्याची तर वरवड्यामध्ये सदर अर्जासोबत त्यांनी वरवडे गावातील रहिवासी असल्याबाबत कोणतीही कागो कागदोपत्री पुरावा सादर केलेला नाही की मी वरवड्याचा आहे किंवा मी वरवड्याची आहे किंवा माझे वडील पंजोबा आजोबा वरवड्याचे आहेत कुठलेही कागदपत्र नाही त्यांच्या वडिलांची डिटेल आता घरपत्रक उतारा असतो असेसमेंट म्हणतो आपण जर तो कुठला आहे कालेलीचा कधीच बदलला नाही तो सुरुवातीपासून आजोबांपासून पंजोबांपासून आहे आता सर्वात महत्वाचं जातीचं जेव्हा आपण प्रमाणपत्र मिळवण्याकरिता प्रयत्न करतो ना तेव्हा काय आवश्यक असत मसुली पुरावा जो अजून दाखल नाही दाखल असलेला ना फेरफार यावरून वंशावळीमधली बीकाजी विठ्ठल परब हे अर्जदार सुधाकर परब यांचे चुलक पंजोबा आहेत असल्याचा कुठलाही दावा नाही म्हणजे हे दोघ भाऊ आहेत असाही कुठला पुरावा नाही किंवा सुधाकर परब त्या वंशावळीमध्ये कुठल्या तरी कुणबी नातेवाईक त्यांचे होते कुठलाही पुरावा नाही गाव नमुना नंबर चौदा भिकाजी यांचे वडील विठू भिकाजी फरक असे नमूद आहे सदर विठू आणि विठ्ठल या नावामध्ये फरक आहे सदर फरक दर्शविणारा एकच व्यक्ती असल्याचा कुठलाही कागद पुरावा नाही या व्यक्ती हाच आहे असा एकही कागद पुरावा नाही शिल्पा खोत व त्यांचे वडील कालेली इथे रहिवासी आहेत विठ्ठल महादेव परब हे त्यांचे आजोबा आहेत हे देखील कालेली मध्ये सिद्ध होत यांचे आधार कार्ड मालवणचे त्यांनी जो अर्ज दिलाय तो कालेली मध्ये रहिवासी असल्याचा दिलाय म्हणजे तिकडे आता जे व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट ते दाखवत आहेत तुम्हाला त्याच्यामध्ये वरोडे ग्रामपंचायत मधली किंवा वरोडे ग्रामपंचायत मधलं घरपत्रक उतारा इकडे कुठेही डॉक्युमेंटेशन मध्ये जोडलेलं नाही चुलत आजोबा बिकाजी विठ्ठू परब हे अर्जदार सुधाकर परब यांचे चुलत आजोबा आहेत याचा कुठलाही पुरावा कणकवली किंवा कुडाळ किंवा सिंधुदुर्ग असा कुठेही मिळालेला नाही त्याचा कुठलाही दस्तावेज नाही आणि म्हणून एकंदरीत हे स्पष्ट होतं की त्यांचा कणकवलीशी काही संबंध नाही त्यांचा कालेलीशी संबंध दिसतो पण कालेजी कालेलीला जो संबंध दिसतो तो कुठेही कुणबी आहेत असा कुठेही संबंध दिसत नाही कुठलाही कागदपत्र त्याला जोडलेला नाही गावाचा कुठलाही कागदपत्र जोडलेला नाही फेरफारामध्ये कुठे दिसत नाही असे हे सगळे पुरावे हेच दर्शवतात की त्यांचं जात प्रमाणपत्र सौशिल्पा युत खोत यांचं शंभर टक्के खोटं आहे त्यांनी खोटं दाखवून उमेदवारी मिळवलेली आहे त्यांनी बी जे पी सारख्या इतक्या मोठ्या पक्षाला पण खोटं सांगून उमेदवारी घेतलेली आहे ते जनतेशी खोटं बोलत आहेत त्यांना थोडी जरी काहीतरी असेल तर त्यांनी आत्ताच जनतेची माफी मागावी कारण कोर्टा का कोर्टामध्ये आपलं पिटिशन पोचलेलं आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांना नोटीस देखील येईल त्याच्यामध्ये कुठेही सिंधुदुर्गाचं नाव खराब व्हायला नको कारण का आता कोल्हापूर बेंच आहे तुम्ही आत्ताच या सगळ्या विषयाची दखल घ्या संबंधित उमेदवारांना सांगतोय खोटं करून तुम्ही उमेदवारी मिळवलीत आता तुम्ही जनतेची मतं मिळवायला जे जात आहेत हे जनतेला कळावं की किती खोटारडेपणा हा चालला आहे आणि जसं मी सांगितलं यामध्ये कुठलाही भारतीय जनता पक्षाचा नेता नाही त्यांचा कुठला रोल नाही पालकमंत्र्यांचा रोल नाही कुठल्याही पदाधिकाऱ्यांचा रोल नाही हा फक्त आणि फक्त या नवरा बायको हे जे उमेदवार आहेत ते आणि त्यांचे मिस्टर जे आहेत यतीन गोर यांनी शेलेला हा सगळा कर्मकांड आहे